Update India T V, हर खबर सच्चाई की ओर.
सराटी येथे वडिलांनी पैसे न दिल्याने मुलाने जाळले घर. राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सराटी येथील सदानंद तेकाम हे मरा परिवहन विभागात चालक असून त्यांचाच मुलगा आरोपी ज्ञानदीप सदानंद तेकाम व एकोणीस वर्षे या सराटी सदानंद तेकाम यांची पत्नी ही सराटी येथे जनरल स्टोअर्स चालवित होती. आरोपी मुलगा ज्ञानदीप हा खर्चासाठी वडिलांना पैसाची मागणी करीत होता. वडिलांनी पैसे न दिल्याने दिनांक सहा रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घराला आग लावून घर जाळले. सदर घटनेची माहिती राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सीताराम मेहत्रे यांना मिळताच तातडीने पोलीस निरीक्षक हे सराटी बीट जमदार सुभाष काळे व सहकारी यांना सोबत घटनास्थळी पोहोचून आग विझविण्यासाठी यवतमाळ येथील अग्निशामक दलाच्या पाचारण करण्यात आले. तातडीने अग्निशामक वाहन घटनास्थळी पोहोचून शर्थीने आग विझविण्यात आली, पण तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण करून घर खाक झाले होते. सदर आग लावण्यात आल्याचे निदर्शनास येताच आरोपी ज्ञानदीप संदानंद तेकाम वय एकोणीस वर्षे याला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.